हाय फ्रेंड्स, मी स्वाती, Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण आहे ना ब्रेड सँडविच बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण घेतले 3 बटाटे आणि 6 शिट्ट्या होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. आता आपण आहे ना चटणीसाठी हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं, ओवा, कोथिंबीर आणि धणे आणि बडीशोप टाकून बारीक वाटण करून घेतलं. आता आपण पीठ घेतलं आहे डाळीचं, त्याच्यात मीठ टाकलं चवीनुसार, ओवा टाकलं आहे चवीनुसार आणि छान हे पीठ थोडं थोडं पाणी घेऊन भिजून घ्यायचं आहे छान मस्त. आणि 2-5 मिनटं हे थोडं थोडं पाणी टाकून छान हलवून घेत राहायचं आहे. बघू शकता छान असं पिठाला थिकनेस येईपर्यंत आपण हे हलवत राहायचं आहे. आता आपण हे ना चटणी, बटाट्याची चटणी बनवणार आहोत, त्याच्यासाठी थोडंसं तेल घ्यायचं आहे. हिंग घेतला आहे, जिरं घेतलं आहे, जिऱ्याला तडका आला आहे, आपण त्याच्यात वाटाणे कांदे टाकून घेतले, छान फ्राय होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. आता आपण जो वाटण केलेलं होतं ते वाटण पण टाकून घेतलेले, हिरवी कोथिंबीर टाकून घेतलेली, ते चाळून घेणार आहोत छान असं व्यवस्थित. आता आपण हळद टाकून घेतले, परत चाळून घेणार आहोत आणि उकडलेले बटाटे टाकून घेतलेले तेही चाळून घेतले, थोडी कोथिंबीर वरून टाकली आहे, बघू शकता. आता आपण आहे ना अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि 2 मिनटं आपण वाफ देऊन घेणार आहोत. चटणी सॉफ्ट होते, बघू शकता छान अशी आपली चटणी तयार झालेली. आता मीठ टाकून परत 2 मिनटं गॅसवरती ठेवलेले, बघू शकता किती छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे सँडविचला लावण्यासाठी. आता आपण एक ब्रेडचं साईज घेतलेली, त्याला आपण व्यवस्थित चारी बाजूंना ब्रेडला आपण आहे ना ही चटणी लावून घेतलेली आहे आणि आपल्याला त्रिकोणी याच्यामध्ये आपल्याला हा ब्रेड कापून घेणार आहोत, छान दिसतो, बघू शकता. आता आपण आहे ना हे बघा अशी थिकनेस आलेली आपल्या याला, मस्त व्यवस्थित आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि ब्रेडला असा व्यवस्थित पीठ लावून घेणार आहोत. आणि आता आपण तेल तापलेलं आहे, तेलात टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. दुसराही ब्रेड आपण टाकून घेणार आहोत. बघा आपलं पीठ खूप छान झालेलं आहे, कढाईत अजिबात ब्रेड पीठ सुटत नाहीये, व्यवस्थित छान असा तयार झालेला आहे. बघा किती छान कलर आलेला आहे. आता आपण सगळे ब्रेड तयार करून घेणार आहोत. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही या ब्रेड सँडविचला काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघू शकता किती छान रेडी झालेले आहेत.